हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि इथे मी संध्याकाळचा स्वयंपाक करते. शनिवारी मम्मीकडनं आल्यानंतर मी इथे स्वयंपाक करते आहे आणि इथे मी बनवते वांग्याचं भरीत, त्याची तयारी करून घेते. आईने मुगाची डाळ भिजवलेली होती, दिली, कारण मी जेवायला थांबली नाही म्हणून ती डाळ मला सोबत दिली अर्धी. तिचे मी दळून भजे करते, मुगाच्या डाळीचे भजे. तुम्हालाही आवडत असेल, मलाही खूप आवडतात. एकीकडे वांगं भाजून झालं आहे, दूध तापवून झालेलं आहे आणि मुगाची डाळ आपली दळून झालेली आहे. आणि इथे मी सगळं मिक्स करून घेते, ओवा, हिंग, जिरं, कांदा, कोथिंबीर आणि मीठ, हे सगळं मिक्स करून त्याच्यात घेते आहे आणि साईडला ठेवले. ते दिसलं नाही त्याबद्दल सॉरी. आणि इथे वांगेही सोलून घेतलेले आहे आणि त्यांना मॅश पण करून घेईन मी. आणि एकीकडे हात धुवून वगैरे किचन ओटा पण स्वच्छ करायचा आणि एकीकडे दूध पण साईडला केलं आहे. वांग्याचं भरीत करून झालेलं आहे माझं, त्याची रेसिपी मी ऑलरेडी शॉर्टमध्ये टाकलेली आहे. आणि एकीकडे मी खीर बनवते शेवळ्यांची. तर थोडंसं तूप होतं ते मिक्स काढून मी शेवळ्या फ्राय करून घेतल्या. दूध टाकून घेतलं त्या बरणीत, कारण की राहिलेलं तूप पण निघून जाईल. एकीकडे भरताची कढईची भरीत केलेली कढई ती आपण खाली उतरून घेतली. आणि इथे मी तवा तापल्यावर गोळा घेतला आहे पिठाचा, त्याला मी चाकू लावला आहे कारण चटका बसू नये. आणि त्याला तेल लावून मस्त तव्यावर ग्रीस केलं आहे, जेणेकरून आपली जी पोळी ती चिपकणार नाही. ही मोठी टीप आहे, कारण की पहिली पोळी जर डायरेक्ट आपण तव्यावर भाजली तवा न वापरता तर डायरेक्टली आपली पोळी चिपकून जाते. त्याच्यासाठी थोडंसं पीठ घ्यायचं, त्याच्यात तेल लावायचं आणि पूर्ण तव्यावर फिरवून घ्यायचं, जेणेकरून आपली पोळी चिपकत नाही. एकीकडे माझ्या खिरीमध्ये दूध टाकले गेले आहे, साखर टाकली गेली आहे, वेलची पूड टाकून दिलेली आहे, आपली खीर रेडी आहे. आणि एकीकडं माझ्या पोळ्या पण रेडी झालेल्या आहे. हे दोनच पोळ्या केलेल्या होत्या आणि एक पोळी सकाळची होती. ऑलरेडी माझ्याकडे फ्रीजमध्ये पीठ पडलेलं होतं, तेवढंच केलं. भाकर करणार होती पण कॅन्सल झाली आमची. कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं आहे, तापत ठेवलं आहे. दुसरीकडे शेवळ्यांची जी खिरीची कढई ती उचलून ठेवली आहे. माही झोपी गेली आणि मी सगळं जेवणाची जे कढई आहे, स्वयंपाक रेडी आहे, तो मी ठेवून आलेली आहे. आता गरम गरम तेल आपण भज्यांच्या पिठामध्ये काढून घेतले, मोहन दिले, मिक्स करून झाल्यानंतर गरम गरम तेलामध्ये भजे काढले. तर भजे एकदम छान गोल्डन ब्राऊन होस तर मस्तपैकी फ्राय करायचे. जास्त फुल गॅसमध्ये नाही, जास्त बारीक ह्याच्यातही नाही करायचे आहे. खूप छान प्रकारे मस्त फ्राय करून घ्यायचे आहे आणि खायला खूप टेस्टी लागतात. डाळीच्या पिठाचे पेक्षा मला हे भजे खूप आवडतात. फक्त मेहनत आहे की डाळ भिजवत टाका, दळा आणि मग बनवा, पण खायला जेवढे टेस्टी लागतात तेवढं मला असं वाटतं की डाळीच्या पिठाचे नाही लागत, तर मुगाच्या डाळीचेच छान लागतात. तर इथे प्लेट आपली रेडी आहे.
वांग्याचं भरीत, पोळी, भजे आणि शेवयांची खीर. कसं वाटलं नक्की सांगा. आणि हे रात्री बसले होते जेवायला, त्यांना विचारले कसे झाले, तर खूप छान झाले असं म्हणत होते. आज आहे रविवार आणि हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. मी तूप काढण्यासाठी मिक्सरमध्ये साय फिरवून घेतली होती आणि आता गोळा बनवून घेते आहे. आणि दूधवाले दूध देऊन गेले, ते दुधाची पिशवी भांडेल पडलेली आहे, दूध पण तापवून घ्यायचं आहे मला. आणि इथे बघू शकता मी तुपासाठी मी तयारी करते. सगळं पाणी काढून फेकून द्यायचं आहे आणि फक्त गोळे ठेवले. भांडे कुंडे माझे आवरले गेलेले होते आणि दूध ओतता ओतता सांडून गेलं. परत मी किचन मोठा पुसून घेतला आणि एकीकडे तूप कडवायला ठेवले. तर एकीकडे माझी माई झाडू मारत होती आणि मी एकीकडं सगळा पसारा आवरण्याचा प्रयत्न करत होती. आणि कचऱ्याच्या डब्यासाठी पिशवी घेतली, पेपर घेतला. कचऱ्याचा डबा ओला होता त्यामुळे तो पुसून घेतला पेपरने आणि पिशवी टाकली आणि पिशवी लावून घेतली आहे मी. गॅस जरा मागे सरकवला तर दूध उसळून आलं पातेल्यातनं, तर मग सांडून गेलं. परत मी पुसून घेतलं. तूप झालं आहे माझं कडवून आणि माहीचं झाडू चाललं आहे मारणं अजून बी आणि सईचा पसारा घालणं. तर मी आता सोफ्याची सेटिंग चेंज करते, त्यासाठी मी आता सोफा पुढं सरकवला आणि झाडू झुडू मारून घेते. सोफ्याच्या मागे घाण असते, आपण रोज बी झाडलं तरी घाण तिथे सापडेलच तुम्हाला. तर इथे सोफा सरकवून घेतलेला आहे आणि फरशी पुसायचं मॉप घेऊन आली. तेवढ्यात सागरन ते आले आणि त्यांचे पसारा आवरू लागायला लागली आणि माझा एकीकडं पसारा आवरण्याचा प्रयत्न तर त्यांना बॅग काढून दिली आणि त्याचे डॉक्युमेंट त्यांनी ठेवून घेतले, रेनकोट घातला आणि मग ते चालले गेले. कारण सकाळी मोठी गाडी घेऊन गेले ते, काम होतं म्हणून. आणि आता मग टू व्हीलरवर गेले ते. पाऊस येत होता म्हणून रेनकोट वगैरे घालून घेतल्या आणि मग चालले गेले. माझा पसारा आवरण्याचं काम चालूच होता. तर तुम्ही बघू शकता मी परत सोफा वगैरे हलवून हलवून साफ करत होती. तिकडचा सोफा मी त्या साईडने सेटिंग केली आणि इकडे आता परत मी तो पाईप बाजूला केला आहे. कधीचा तो पाईप पडला आहे, साहेब पडदे लावण्यासाठी पुढं हॉलमध्ये पाईप ठोकून देत आहे, पडदे लावून देत आहे, पण अजून काही मुहूर्त लागत नाही आमच्या साहेबांना. आणि स्टूल मी साईडने ठेवून दिला आणि झाडू झाडू मारून घेते साईडने, गाडी वगैरे साईडला करते. आणि तुम्ही बघू शकता बाहेर मी दिसते तुम्हाला. आता घराच्या बाहेरही खूप पसारा करून ठेवला आहे. चप्पल स्टँड मी बाहेर ठेवलेलं आहे. जागा पेस मोठी आहे माझ्या घराच्या समोर. पोरं आरामशीर मस्ती करतात, खेळतात, उड्या मारतात. आणि बोर्ड सध्या बाहेरच ठेवलेला आहे, लावायला जागा नाही आहे अजून, त्याला काहीतरी ॲडजस्टमेंट करावं लागणार आहे. तर मी एकीकडे जे शूज चप्पल लागत नाही ते मी बाजूला काढून घेतले आणि जे लागत आहे ते साफसफाई करून मस्त व्यवस्थित ठेवून दिलेले आहे, जेणेकरून मला तिथे पेस मिळेल. आणि पोरींचं खेळणं चालू होतं. तुम्ही बघू शकता खाली चप्पल काढलेली आहे. माझी चप्पल फेकायची, माहीची चप्पल चांगली वापरली नाही आहे, ती कोणीही वापरत असेल त्याला देऊन टाकावं लागणार आहे. बोर्ड वगैरे उचलून घेतलेला आहे मी आणि इथे झाडू झुडू मारून घेते आणि सगळा कचरा भरून घेतलेला आहे. पोरी खेळूच राहिल्या, या तीन जणी आहे, शेजारची एक आणि आमच्या दोन.
आणि इकडे मशीनच्या इकडे सगळं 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 झाडून घेतलं आहे मी आणि तिकडनं बेडरूममधनंही झाडू काढून आणलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं झाडू मारून घेते मी. अजून किचन ट्रॉली केली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पसारा दिसणार आहे. तसं हॉलमधलं आता ते दोघं सोफे एकत्र केले आहे. एल आकारात तर ठेवता येणार नाही, पण मी स्ट्रेटली ठेवून दिलेले दोघं जवळजवळ, जेणेकरून मला मोठा पेस मिळतो. आणि ही माझी बेडशीट आहे मोठ्या बेडची, ती लावून दिलेली आहे. ही सिटिंग अरेंजमेंट कसे वाटते मला नक्की सांगा. आणि इथे मी सगळं रेडी केल्यानंतर संध्याकाळचा हा व्हिडिओ, थोड्या वेळ दुपारी मी आराम केला. आणि इथे आमची सई कशी डान्स करते. हा बॉक्स मी इकडं काढून घेतलेला आहे. हा बॉक्स मला आता एम्प्टी करून घ्यायचा आहे. त्याच्यातलं सगळं सामान मी बाहेर काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता मी आता सगळं सेटअप करून सगळी एक एक छत्री हे ते काढून, माझ्या इथे खूप सारं सामान आहे. बॉक्समध्ये खूप सारं सामान बसून जातं. आता बॉक्स एम्प्टी केलेला आहे, क्लीन होता त्यामुळे मी झाडून पुसून घेतला नाही. आणि देवारा ठेवला मी त्याच्यावर, कारण मला इथे देवारा ठेवायचा होता. फ्रीजच्या इथे धड फ्रीज मला व्यवस्थित क्लीन करायलासुद्धा प्रॉब्लेम येत होता. आणि देवारा जसं पाहिजे तसं मन नव्हतं होत, खाली होऊन जात होता. त्यामुळे मी देवाऱ्याची इथं सेटिंग केलेली आहे. कसं वाटलं मला नक्की सांगा की देवारा ओके आहे किंवा नाही. आणि मी खालून फरशीचा तुकडा आणला होता ना, तो घेऊन आली, तो पुसून पासून ठेवलेला होता. आणि रांगोळीचे डबे वरती होते म्हणून मी सईला स्टूल आणायला लावला, स्टूलवर चढायला लावलं तिला आणि रांगोळी काढायला लावली. आणि इथे मी श्री स्वामी समर्थ अशा याच टाईपमध्ये रांगोळी टाईपमध्येच काढलं आहे. आणि जे करायचं ते करतात पोरी, वाढवा करूनच ठेवतात. कोणी काही करत असेल तर पोरांना होत नाही. आणि मी ते एक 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 सामान आणून देवाची पूजा करून घेते मी आता. त्याच्यात बरंच साहित्य होतं माझं, जे लागतं आहे ते नाही लागणार आहे ते काढून घेत होते मी. दिवा चेंज केला आहे त्यामुळे मला इथे वात वगैरे बदलायची होती. आणि इथे वात करून मी मस्तपैकी दिवाची संध्याकाळची दिवा लावण्याची तयारी करत होती. आणि इथे दिवा मी लावला आहे देवांजवळ. आणि हा माझा मोर पीस जो फार चिपकेल चिपकेल वाटत होता त्याला क्लीन केलं आणि मस्त हे केलं. आणि इथे साईबाबांचं ते हे असतं विभूती काय म्हणतात ते, ते मी पोरींना लावून दिलं. आणि इथे माझं पसारा पार मायक्रोनचे दोरे पीसेस सगळं पडलेलं आहे. हे मोठे मोठे पीसेस आहे, काही तुकडे आहे अस्तरचे कट केलेले. हे माईची साडी शिवल्यानंतर उरलेला हा कपडा उरलेला आहे जे मला टॉप शिवायचे. आणि हा माझा ड्रेस आहे.
जो मला नीट करायचा आहे, पण तो काही केला गेला नाही आहे, तो पण ठेवलेला आहे मी, तोही नीट करल. आणि हे ब्लाऊज पीस आहे, सईसाठी मम्मीने दिलं होतं ब्लाऊज शिवायला, पण ते कोणत्या साडीवर मॅच होईल हेच मोठा प्रश्न आहे. आणि इथे बरेच मोठे मोठे कपडे होते, ते मी काढून आता टाकते, पिशव्या रिकाम्या करून घेते, जेणेकरून बाकीच्या पिशव्यांनाही लागणार आहे त्या ठेवून दिल्या जातील किंवा आईला दिल्या जातील, कारण की माझ्या आईला पिशव्या फार लागत राहतात, जास्तीत जास्त करून माझ्याकडेच येतात. आणि ह्या माझ्या पार्लरच्या काही याच्या त्याच्या वह्या आहे. आणि मी इथे बाकीचंही सामान आवरून निवरून घेते फटाफट. तर मी मागच्या जमान्यात म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा मी वह्या रेडी केल्या तेव्हा मी खूपसे असे स्टीप वगैरे कतरणं वगैरे लावलेले ते वाचत बसली होती. मी पूर्ण पार्लरचा कोर्स केलेला आहे, त्याच्यात पूर्ण डिटेल आहे माझी. आणि हा कपडा उरलेला आहे, याचाही मी माहीला काहीतरी बनवायचा विचार करते. आणि त्याच्यात पोरं येऊन खेळत होते, तर मग बघूया काय काय बनतंय काय काय नाही. पण बनवायचं तर नक्की एखादा फ्रॉक बनवून जाईल. वन पीस बनवायचा विचार करते, नाही तर मग फ्रॉक, हे दोघांपैकी एक काहीतरी नक्कीच बनवावं लागणार आहे. आणि इथे दोरे आहे जे माझे त्याच्यात होते, सापडले मला. आता दोरे मिक्स गुंडळून घेते व्यवस्थित आणि ते इथे ठेवून घेते. सगळं साहित्य जे शिवायचं आहे ते सगळं साहित्य मी एका ठिकाणी करून घेतलेलं आहे. आणि जे वापरत नाही, जे लागत नाही ते बाजूला. आणि हे माझ्या लहान बाळाचे कपडे, माईचे बाळातने वगैरे, नवीन ड्रेस, टोप्या, सॉक्स होते. आणि हा आयब्रोचा दोरा पण कच्चा झालेला आहे, तर आयब्रो करून पाहत होती मी, पण दोरा कच्चा झाला आहे म्हणून मी वापरू की नाही वापरू हा प्रश्न पडला. प्रॅक्टिससाठी वापरेल मी, म्हणून दोरा आहे माझ्याकडं नवीन, त्यामुळे मी तो वापरल. आणि मायक्रोनचे दोरे, मी मायक्रोनचं तोरण वगैरे सगळं बनवते, त्याच्यामुळे ते सामान पडलेलं होतं माझं. आणि हा आमच्या बोर्डचा मध्ये कट केलेला हे कपडा म्हणा काय म्हणतात ते माहीत नाही, तर ते होतं. आणि हे माझं झोक्याचं आहे, झोका बनवला होता. आता इथे लावायला तर जागा नाही आहे, तो काढून ठेवून दिला. आता जे लागत नाही ते सगळं सामान एकत्र करते, पुढं काहीतरी त्याचं करू. आणि त्यानंतर सागर आणि त्यांचा फोन आला होता की पाहुणे येत आहे, पण पाहुणे काही आले नाही. मी पसारा पटापटा आवरला, फोन बाजूला ठेवून दिला, रेकॉर्डिंग केलं गेलं नाही. आणि आता इथे बिर्याणीची तयारी केलेली आहे, कांदा वगैरे फ्राय केलेला आहे, त्याच्यात मसाला टाकलेला आहे, तांदूळ टाकून घेतलेले आहे.
आणि इथे मी मटण टाकलेलं आहे. आज मी मटण बिर्याणी बनवते. भाजी बनवायला लावत होते पण ऑलरेडी खूप वेळ झालेला होता. ते धने पावडर वगैरे मीठ चवीनुसार टाकून मस्तपैकी एकत्र करून घेते. इथे गावठी तूप टाकलं आहे, जे मी सकाळीच कढवलं होतं, बनवलं होतं. आणि कोथिंबीर टाकून मस्तपैकी सर्व करते. आता इथे मी बिर्याणी बनवून रेडी आहे आणि जेवायला बसते. दोघांना ऑलरेडी वाढून दिलेलं होतं आणि माझं मावळं झोपून गेलं होतं, तिने सूप पिलेलं होतं. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.